तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, सध्या आहे उन्हाळा आणि उन्हाळ्यामध्ये रोजच्या जेवणामध्ये भाजी काय बनवायची हा प्रश्न सर्वच गृहिणींना, ताईंना पडतो. तर त्यासाठीच मी अशी एक रेसिपी घेऊन आले आहे, तू ती तुम्ही नक्कीच आठवड्यातून एकदा तरी बनवू शकता. खूप अप्रतिम. आणि त्यासोबत म्हणाल तर तुम्ही जर नॉनव्हेज खात असाल किंवा अंडा भुर्जी खात असाल तर अगदी अप्रतिम तशीच चव देते बरं का. अशी ही सोयाबीनची भुर्जी कशी बनवायची लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना नक्कीच आवडेल. अशी ही चटपटीत भुर्जी कशी बनवायची, चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया मंडळी. तर बघू शकता इथं मी आजकाल बाजारामध्ये दुकानामध्ये सहज उपलब्ध होतात अशा प्रकारची मी इथं सोयाबीन घेतलेली आहे. ही सोयाबीन मी घेतलेली आहे वजनी प्रमाणामध्ये शंभर ग्रॅम. आणि त्यानंतर बघा आता याला आपण भिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथं गॅसवरती एका कढईमध्ये ठेवले पाणी. पाण्याला छान अशी उकळी आली की त्यामध्ये आपण ही सोयाबीन आहे ना ती याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि हिला भिजवून घेणार आहोत एक दहा ते पंधरा मिनटं. म्हणजे गरम पाण्यामध्ये छान अशी फुगते, लवकरच फुगते आणि भिजली पण जाते. तर त्यासोबतच हिचं टाकूया चवीनुसार मीठ आणि याला एकदा चमच्याच्या साहाय्याने हलवून घेऊया. आणि त्यानंतर यावर ठेवूया एक झाकण. झाकण ठेवलं ना म्हणजे ही लवकर फुगली जाते, लवकर भिजते. तर अशा प्रकारे इथं आपण झाकण ठेवूया आणि दहा ते पंधरा मिनटं याला साईडला ठेवूया, म्हणजे छान फुगेल. त्यासाठी आपण पुढची तयारी करूया चटणी बनवण्यासाठी. तर इथं चटणीमध्ये थोडीशी चव येण्यासाठी आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये चार पाच हिरव्या मिरच्या, चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि एक अद्रकचा तुकडा असा बारीक करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत आणि कढईमध्ये जी सोयाबीन आहे ना त्यातलं मी पहिलं पाणी काढून टाकले आणि थंड पाणी टाकलंय, जेणेकरून हातानेच आपल्याला ही सोयाबीन अशी पिळून घेता येईल. तर याच्या यातमधलं पाणी असं घट्ट हाताने बघू शकता अशा प्रकारे पिळून काढलंय मी. आता एका ताटात काढून घेतलंय. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण याची बारीक थोडीशी चटणी करून घेणार आहोत, म्हणजेच अशी थोडीशी बारीक प चुरा करून घ्यायचा आहे. तर मंडळी इथं हाताने किंवा चाकूने इतका बारीक भुगा झाला नसता, म्हणून आपण मिक्सरमध्ये अशा प्रकारे दोन भागामध्ये या सोयाबीनची अशी थोडीशी चटणी करून घेतलेली आहे किंवा बारीक करून घेतलेला आहे. आता त्यानंतर गॅसवरती ठेवायची आहे कढई. कढईमध्ये आपण टाकूया दोन ते तीन चमचे तेल आणि त्यानंतर तेल छान असं तापलं की ह्याच्यामध्ये टाकूया आपण आवडीनुसार पाच ते सहा कढीपत्त्याची पानं. आता तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर इथं कढीपत्त्याची पानं टाकली, छान अशी फुलली की ह्याच्यामध्ये आपण मध्यम आकाराचे एक चार ते पाच कांदे घेतलेले आहेत. आता महत्त्वाचं म्हणजे सोयाबीन भुर्जी म्हटलं की याच्यामध्ये कांदा जेवढा तुम्ही जास्त वापराल ना तेवढी अप्रतिम ही चव लागते. तर इथं मी कांदा जास्त वापरलेला आहे. बारीक चिरलेला कांदा घेतला तो ह्या तेलामध्ये आपण दोन ते तीन मिनटं छान असं परतून घेऊया मीडियम गॅसवरती. आता तो याच्यामध्ये परतून घेतला की त्यामध्ये आपण एक शिमला मिरची बारीक मी चिरून कट करून घेतलेली आहे आणि एक टोमॅटो पण बारीक असं चिरलेला कट करून घेतला आणि ह्याच्यामध्ये आपण ह्या तेलामध्येच तो असा परतून घेऊया.
तर बघा मंडळी, कांदा, शिमला मिरची, टोमॅटो छान असा आपण आहे ना दोन ते तीन मिनटं परतून घेऊया. पण आपण ह्यामध्ये वापरली आहे शिमला मिरची, ती सहजासहजी लवकर शिजत नाही, तर आपण इथं ना वाफ काढून घेऊया, म्हणजे झाकण ठेवूया एक दोन ते तीन मिनटं एकदम स्लो गॅसवरती आणि वाफ काढून घेऊया. तर बघा मंडळी, आपलं ही शिमला मिरची पण याच्यामध्ये शिजली जाते वाफेवरती. आता त्यानंतर बघा आपण ह्याच्यामध्ये टाकूया जी मिरची, लसूण, आले लसणाची पेस्ट केली होती ना आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये, ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आता. आणि ह्या मिश्रणामध्ये एकजीव करून घ्यायची, मिक्स करून घ्यायची. ह्या कांद्यामध्येच आपण परतून घ्यायची आहे बघा अशा प्रकारे. त्यानंतर परतून घेतली की ह्याच्यामध्ये आपण सुके मसाले घालूया. त्यामध्ये बघू शकता पाव चमचा हळद पावडर टाकलेली आहे. त्यानंतर एक चमचा गरम मसाला टाकला मी इथं आणि आवडीनुसार फक्त अर्धा चमचा लाल तिखट पावडर टाकलेली आहे. आता त्यानंतर हे सर्व सुके मसाले घातले की छान असे कांद्याच्या आणि टोमॅटोची ह्या मिश्रणामध्येच म्हणजे अशा प्रकारे परतून घ्यायचे, तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे. ते परतून घेतले की त्यानंतर आपण जे मिक्सरमध्ये सोयाबीनची बारीक भुगा केलेला आहे किंवा अशा प्रकारे बघू शकता जी छान असा चुरा केलेला आहे ना तो ह्याच्यामध्ये छान असं परतून घ्यायचा आणि एक ते दोन मिनटं छान आधी परतून घ्यायचा. बघू शकता पूर्णपणे असं परतून घेतला की त्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ टाकलं की परत एकदा छान असं याला परतून घ्यायचं आणि मस्त बघा परत एकदा छान असं परतून घेऊया. आणि त्यानंतर बघू शकता परतून घेतल्यानंतर आता ह्याला थोडीशी अजून चव येण्यासाठी आपण ठेवणार आहोत यावरती झाकण. हे एकदा मिक्स करून घेतलं ना, स्लो गॅस ठेवायचा आहे आणि स्लो गॅसवरती आपण झाकण ठेवूया एक मिनटं फक्त. छान अशी वाफ काढून घेतली ना की म्हणजे याची चव पण छान लागते. तर बघू शकता मंडळी, इथं वाफ काढून घेतली आणि आपली सोयाबीनची भुर्जी किंवा ही सोयाबीनची चटणी तयार आहे अगदी. जर आपण मिक्सरमध्ये न करता चाकूने किंवा अशी क बारीक प्रकारे जर तुकडे केले ना सोयाबीनचे तर ते चव देत नाही, इतकी अप्रतिम ह्याची चव होते. जे आपण मिक्सरमध्ये थोडासा बारीक चुरा केलेला आहे ना सोयाबीन, भिजलेल्या सोयाबीनचा, तर हा चुरा खूप छान लागतो याच्यामध्ये अशा प्रकारे जर भुर्जी बनवली तर. तर मंडळी, आपली ही सोयाबीनची भुर्जी आठवड्यातून एकदा तरी नक्की बनवून बघा. आणि जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल ना तर तुम्ही अशी सोयाबीनची जर भुर्जी बनवली ना तर तुम्ही अंड्याचे अंड्याची जी भुर्जी बनवता ना त्याची चव नक्की विसरून जाताल. इतकी छान अप्रतिम ही सोयाबीनची भुर्जी लागते. आणि बघू शकता आवडीनुसार जर तुम्हाला याच्यामध्ये काही ॲड करायचं असेल अजून तर तुम्ही ते पण वापरू शकता. तर अशा प्रकारे ही भाजीची पंचायत होत असेल तर आठवड्यातून एकदा तरी नक्की ही सोयाबीनची भुर्जी नक्की बनवत जा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना नक्कीच आवडेल अशी ही अप्रतिम रेसिपी, खूप छान लाव चव लागते. आणि तसं म्हणाल तर उन्हाळ्यामध्ये हिरवा भाजीपाला खूपच कमी होतो, मग त्यामध्ये म्हणाल तर भाजीची पंचायत नक्कीच पडते की रोजच्या जेवणामध्ये भाजीला काय बनवायचं. तर अशी ही रेसिपी म्हणजे सोयाबीनची भुर्जी तुम्हाला कशी वाटली ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
आणि दुसरी गोष्ट मंडळी, या सोयाबीनमध्ये प्रोटीन पण भरपूर प्रमाणामध्ये असते. तर अशी ही भाजी तुम्ही पण नक्कीच बनवून बघत जा आठवड्यातून एकदा तरी. लहान मुलांना तर नक्कीच आवडेल. तुम्ही टिफिनला सुद्धा ही भाजी देऊ शकता किंवा आठवड्यातून एकदा घरी नक्की बनवू शकता. अगदी अंड्याच्या भुर्जीप्रमाणे त्याची चव लागते. तर अशी ही रेसिपी म्हणजे सोयाबीन भुर्जी. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया एखाद्या नवीन रेसिपी.